हाय दोस्तांनो, सगळ्यांना नमस्कार. बघा चाललंय बघा आता माझं पॅकिंग काम करायचं. गुड मॉर्निंग बरं का, महत्वाचं म्हणजे सकाळचं काय टायमिंग आहे, पॅकिंग करतोय. इथं बघा खारवड आहेत, मसाला आहे, परत मसाला भरला सांडगा इथं तुम्हाला मागली कॅमेरा दाखवतो काय काय भरतोय ती. दोनच मिनिटं. हा हो का, इथं शाब बटाट्याची खारवडी, उडीद पापड, मिरची पावडर तिथं आहे, घाटी मसाला भरला आहे, घाटी मसाला अजून शिल्लक आहे थोडा, ते बी जाईल. सांडगं एवढं शिल्लक आहे इथं. आणि मालवण मसाला, दोन प्रकारचे दोन मसाला आपल्याकडे आहेत. असं आहे, टेस्टी दोन्ही चांगलं. आणि हे शाव बटाट्याची, शाव बटा शाव पापड सॉरी. आता हे पॅकिंग करायला घेतलंय मी, बघू शकता तुम्ही. एकटाच आहे बघा, कारभारीन आहे जाग्यावर, कारभारीन हाय हे हाय जाग्यावर, हाय जाग्यावर. अहो देती का म्हणलं विसरली काय मला? <laughs> काही नाही बघा. आणि मसाला मी जी बनवतो का नाही ते डंकावाला मसाला आहे, डंकावाला मसाला मसाला आहे. आणि मसाला टेस्ट एक नंबर मसाल्याची सांगायचं म्हणजे तात्पुरतं तुम्हाला तर मला दाखवायचं म्हणलं तर बघा आता वजन करून पॅकिंग करायचं चाललंय माझं. बघू शकता तुम्ही मसाला बघा, ही मालवणी मसाला आहे, घाटी मसाला तो आहे भरलेला. मसाला बनवायचा बनवता तुम्हाला सांगतो लय लय कष्ट आहे मला मसाल्यावर. मिरची नीट करणे, घाण काढणे बाजूला, त्या देठ असतो ना देठ, देठातलं कणसॉक घेत नाही पांढरा तो. आणि मग मिरची मग स्वच्छ मिरची करायची, भाजायची, वाळवायची, भाजायची, कष्ट आहे हो मसाला सुद्धा. आणि मसाला तसा टेस्टी बी, त्यात खडा मसाला आहे, गरम मसाला आहे, धन, खोबरं, कांदा, लसूण, बिगर कांदा लसूण सब त्यात आहे. खडा मसाला, गरम मसालाचा मसाला ते काही आता करतोय ती बिगर कांदा लसूणच आहे. आणि आता ताई साहेबाची ऑर्डर आहे, त्या मसाल्याची ऑर्डर आहे आणि सांडगं पापडची ऑर्डर आहे. पापडा काही केलं तिथं केलं ते खरवडा अजून भरायचं ते, शाव पापड भरायचं ते. अजून म्हणलं या काही साईडला मसाला भरून मसाला पॅकिंग करून ठेवावं, हात धुवून यावं आणि मग त्याला हात लावावं, आहे का नाही? कसं आहे उपासाचं काम आहे ती, त्याला अजिबात धक्का नाही लावत आम्ही त्याला कुठल्या हाताचा किंवा काय. आणि माल बनवताना आम्ही स्वच्छता पाळतो, महत्वाची पहिली गोष्ट. स्वच्छता आहे तर आपला माल टापटी पुढे जाणार आहे आणि तुमच्यावर पोचणार आहे आणि तुम्हाला बी काय म्हणजे अडचण येणार नाही घ्यायला. असं बाबा पॅकिंग केलं जातं, त्याला डबल कागद देतो आणि वरून सिल्वरचं पॅक येतं, तुम्हाला ते बी दाखवतो मी चालू मध्ये पुढं पॅकिंग करत असताना.
कोणाला जर पाहिजे असेल का नाही, आपला माल मिळतो, घरपोच होती सेवा, कुरिअरनी, पोस्टानी, काही घे टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यासाठी आपला WhatsApp number आहे बघा, ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न पस्तीस त्रेचाळीस. पुन्हा एकदा नंबर सांगतो, लिहून घ्या, पण घ्या, वही घ्या, पेन घ्या. ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न पस्तीस त्रेचाळीस. व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा, विसरू नका. बिनधास्त मेसेज करा, तुमच्या पण माल पोचला जाईल, त्यात काहीच अडचण येणार नाही. त्यामुळं बिनधास्त मेसेज करा. आता बऱ्याच ताई साहेबांचं म्हण, मी कालच कुरिअर करणार होतो, पण मसाला मला जवळजवळ संध्याकाळ काल सात वाजल्या डंकावर न्यायला, कुठून आणायला, त्यामुळं पॅकिंग करायला मला काय करा ती गावलीच नाही, कारण दुसरं काम असतं मला. त्यामुळं त्या कामाने मुळं सकाळ सकाळ म्हणजे पॅकिंग करावी आणि तुमचं पोच करावं पहिले. कालच येणार होतो, पण कालचं आज झालं, मसाला लेट झाल्यामुळं, दुसरं काय नाही. पण तुम्हाला मिळणार, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, बिनधास्त तुमच्या पत्त्यावर तुम्हाला ती येणार. तुम्ही फक्त त्यांचा फोन आला की फोन उचला व्यवस्थित टायमावर, बाकी काय नाही. ज्या ज्या त्या साहेबांनी घेतला का नाही मसाला, सांडगं, पापड, त्या त्या साहेब त्या साहेबांना माहिती आहे आपलं टेस्ट कशी. त्यामुळं लय टेन्शन घेऊ नका, तुमच्या पण चांगला माल देण्याचं आमचं काम आहे, बाकी काही नाही. मग काय म्हणताय बाकी सांगा, तुमच्याकडंच काय चाललंय काय नाही. आता मी पॅकिंग करून घेतो अगोदर कुठल्याची, मसाल्याची, कारण का माहिती आहे का, मसाला पापडाची पॅकिंग करतो आणि मग शाबू पापडाला हात लावतो, कारण का माहिती आहे का, फराळाचं आहे उपासाचं, त्याला ह्याचं हात लावणं चुकीचं आहे. म्हणजे तुमच्या पण तर व्यवस्थित झालं पाहिजे, कारण उपास तुमचा इथं उपास तपास असतं तर. आणि हे उन्हाळ्यात फक्त पदार्थ बनवले जातात बरं का, शाबूचं, बटाट्याचं खारवडं, त्यामुळे तुम्ही घ्यायला विसरू नका. तुम्ही बिनधास्त घ्या, ऑर्डर बिनधास्त टाका, काही अडचण येणार नाही, तुमच्या व्यवस्थित पोचलं जाणार. ज्या ज्या त्या साहेबांना पोचलं व्यवस्थित त्यांनी कमेंट करून सांगा की कसं का आपला मला तुमच्यापर्यंत व्यवस्थित आला. आता मी पॅकिंग करायला येतोय. आता मसाला ही उद्या आणखी पॅकिंग होणार आहे, थोडा मसाला शिल्लक राहिला, एक किलो अजून मसाला शिल्लक येत आहे, घाटी मसाला संपला का अर्धाच किलो आहे, ती बी जाईल. त्यामुळे तुम्ही ऑर्डर टाका आणि घ्या. बघा टेस्ट कशी आमची येते.
अशी पॅकिंग केली जाते बघा मस्तपैकी. हे मालवणी मसाला आहे, ह्याला मग दाखवायचं मला.
आणि इकडं होती कशाला पाण्यात ठेवते.
हे डबल कागद ज्या ताई साहेब मला माहिती, मी पाठवलं का नाही त्या ताई साहेबांना माहिती. डबल कागद येतो, सिल्वरचा वरणी पॅकिंग येते, पॅकिंग खतरनाक असती, साधी सुधी पॅकिंग आहे बरं का. त्याला स्टिकर ना आपलं काय ना, तिथलं आपली कुवत म्हणजे आपलं लहान आहे अजून, आपला व्यवसाय बारका आहे, मोठा व्यवसाय नाही. ज्यावेळेस व्यवसाय वाढेल तुमच्या आशीर्वादाने त्यावेळेस त्याला पॅकिंग कागद करूया आपण, काय अडचण नाही. तर अशी डबल पॅकिंग केली जाते बघा. आता एक तास मग काय झालं माहितीये का, आमची कारभारी गेली अजून येते या, काय तुम्हाला सांगतो काय कारभारी लय हे आहे. मदत कर नको म्हणती, काय नको, बरं जाऊन द्या, आपण म्हणतो दोन जीवाचा आहे म्हणून कशाला काय लय बोलायचंय, दोन जीवाचा आहे हो, त्यामुळे बोलायचं नाही. असं पॅकिंग येतं, ह्याच्यावरनी सिल्वरचा कागद हा येतो, ते तुमच्या पण आला का नाही तुम्हाला कळेल, समजेल की असं पॅकिंग केलं जातं. बघा सिल्वरचा कागद येतो आणि बॉक्स आणखी वर नसतो बघा. मग आपण कुरिअर परफेक्टच देतो बरं का, बाकी काय नाही. फक्त आमचं बी एकच म्हणणं आहे, तुमच्या पण व्यवस्थित पोचावा, कारण की आम्हाला बी इथं कष्ट पडतं की तुम्ही पैसे देता, तुम्ही काय फुकाट घेत नाही कोण. त्यामुळं तुमच्या पण व्यवस्थित माल देणं, ताजा माल देणं हे आमचं महत्वाचं महत्व आहे त्याला. झालं एक एक पॅकिंग करून घेतो. मला दम देते का मग, हस नको.
तुला हसती नाही का?
तर घाटी मसाला पॅकिंग करून झाले हो का. घाटी मसाला इथं चार पाकिट आहे ती एका ताई साहेबांची, दोन, एक दोन तीन आणि काही चार खाली चार पाकिट जाणार एक ठिकाणी आणि दोन पाकिट एका ठिकाणी. पापड आणि इथं पावशर घाटी मसाला एक जण ताईचा आहे टेस्टसाठी द्यायचं त्यांना. आणि आता बघा, आता मी हात धुवून टकाटक आलो हा हे करायला, हा हे भरायला आता सांडगं हे भरायचं आता, काय अडचण नाही. शाबूच पापड भराय का नाही, मसालाच होत नाही आता. मला दम देती वय नाही, दे की दम तुला, मीच मी आलोय दम द्यायला.
नाही पाहिजे
हा काय तिला काय झालं, तिला हसायची येणार.
तुला लागली हसायला. मला जा आणि बाहेर ब- आंघोळ चालू फ्रॉक आहे कसली घेऊन येते घालायची शाळेत.
चालतं. तर बघा आता मी आता पॅकिंग झाली जवळपास माझी बरं का. आता इथली राहिली फक्त खारवड. खारवड भरतो आणि कुरिअर करायचंय.
खाली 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 बसून पाणी हात धुवा, दुधात पाणी जाते स्वरा.
काय ग बक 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 लावली तो
मला नाही कोण काय म्हणत तुम्हाला
मला? कोण कोण मला म्हणते काय?
स्वराला.
जाऊन तुला दाखवतच नाही.
जा.
तुला दाखवलं का नाही तुला ही करती येड्यागत करते. थांबा की कुठं ठेवावं यालाच काय का आणि खारवड
बस खाली. इकडे. आग स्वरा.
मसाला, खारवड, पापड. आता खारवड बोलतो. खारवड महत्वाचं म्हणजे वाळलेलं इथं एक नंबर खारवड आहे इथं. तर कोणाला पाहिजे असेल का टाका ऑर्डर. आणि उन्हाळी काम चालू झालं या शापापड, खारवड, कुरडई. आता ते हीच आहे बघा, दुरळाच आहे आता वर्षाचा.
पटापटा ऑर्डर टाकता म्हणा, परत तो टाकता पावसाळा चालू व्हायला टायमिंग.
<laughs> चालतं गेल्या वारी काय झालं नाही. आता उन्हाळा अजून चार चार पाच महिने उन्हाळा आहे, तर काय नाही अडचण.
तसं ना शेवट शेवट मग सांगतात ना,
पप्पा
तेच की हा
आणि मग परत वाळत नाही ना.
मम्मी माझी
हो, त्यावेळेस वाळत नाही तर महत्वाचे म्हणजे वातावरण बदल होतो ना पावसाच्या
भाजर नीट नाही.
बाबा केले.
टायमाचा. आणि त्यावेळेस कोरडे मग
पप्पा तुम्ही चिकन.
हो का मला स्वरांनी चहा दिला, माझं काम केलं स्वरांनी.
पप्पा thank you पप्पा.
Thank you thank you okay. <laughs> स्वरांनी कलमत रे आमच्या
मम्मी
हा
मम्मी कप्पस मम्मी चिकून.
कुठं निघालाय?
डॉक्टर कर चॉकलेटी फ्रॉक घाल. चालले दिल्लीला. ये ये
ए
हा
मम्मी खोटं बनवू का?
दिल्लीला. हम्म.
या ठेवलंय
पप्पा म्हणा यायचं का तुम्हाला फिरायला?
तर काय नाही, कसं व्हिडिओ वाटतोय सांगा.
नाही.
लय मोठा व्हिडिओ होतोय हे का नाही?
हो बरा बरा पटपट.
आता मी भरतो भरायचं अगं मी पॅकिंग दुसरी बघायची मा मोठी. आणि त्यात का नाही पाऊस सर देण्यापेक्षा मग तो अर्धा किलो दिलं परवड एका एका नाही म्हणजे कागद कॅरी बॅग कमी जातील.
पप्पा तुम्ही तर मी जा
बॉक्स डबल येत होतंय. चार बॉक्स, चार बॉक्स मध्ये चार बॉक्स जात होते बघा मग किलोला म्हणजे किती टाकटाक देत असलं मी. तर असू द्या, बाकी काय नाही. झाले मसाल्याची पॅकिंग.
मी जा
फक्त व्हिडिओ कोणाला शेअर करा व्हिडिओ तुम्ही की बाबा या बांड्याकडं हे बी मिळतं म्हणून सांगा.
नीट जा. फ्रॉक घेऊन उन्हाळी कामात.
उन्हाळी कामातलं पा गाठी मसाला, मालवण मसाला सगळं मिळतं म्हणून सांगा. शेअर करा आणि लाईक करा विसरू नका.
चौकीत.
आणि घ्या WhatsApp number दिलेला आहे मी. धन्यवाद.